नमस्कार मंडळी, kolhapurchi Praju या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. mahashivratri आपण आज कोल्हापूरमधील 6 प्राचीन शिव मंदिरांचे दर्शन घेणार आहे. हे आहे आपलं रावणेश्वर मंदिर.
मंदिराची सजावट बाकी खूप छान पद्धतीने केलेली आहे.
हो.
आणि हे मंदिराचं स्ट्रक्चर जर बघितलंस तर हे खूप म्हणजे असं विचार करून बांधल्यासारखं आहे आपण बाहेरून.
हम्म. हम्म.
आणि आतमध्ये पण आपण बघूया की कशा पद्धतीनं त्यांनी डेकोरेशन केलेलं आहे. हे मला तर खूप छान वाटतं इथे.
ओके. हम्म.
हे काही भिंतीवरती आपल्या चित्रामध्ये ज्योतिर्लिंगांचे काय म्हणतात आपलं त्याला, हां, त्या पद्धतीनं दाखवलेत.
हम्म. मंदिर कसे आहेत, कशा पद्धती त्यांची रचना आहे.
हे झुंबर बघ किती छान आहे. आणि हे मंदिराचं आतमध्ये पण मला वाटते पिंडीच्या आकारमध्येच आहे मंदिर ते.
हो, पूर्ण मंदिर पिंडीच्या आकारामध्ये आहे.
हे बघ किती सजावट मस्त केलेली आहे त्यांनी.
हे थीम ना त्यांनी आता जे गणेश भगवान आहेत का नाही आणि कार्तिक भगवान त्यांच्या परिक्रमा घालत होते बघा, शर्यत लागलेली त्या दोघांमध्ये, त्यासाठी ती थीम आहे ती त्यावेळेची.
हां, तशी थीम केलेली आहे. हां, तशी थीम तयार केलेली आहे. ओके, हे बघ की गणपती बाप्पा बघ किती छान आहेत.
किती क्यूट आहेत ना.
हा, आणि हे कार्तिक स्वामी आपले लहान बाल कार्तिक स्वामी.
मस्तच केले. प्रत्येक वेळेस यांनी नवीन नवीन ठेवतात.
हा, हे मला वाटते गंगाई देवी आणि गौराई देवी.
हम्म. गौराई देवी आणि तिकडं गंगा देवी आहे.
हे गौराई देवी आणि तिकडे गंगाई देवी. ओके.
गंगा देवी.
नमस्कार.
आपलं नाव?
माझं नाव अशोक मुरलीधर भोरे. या मंदिराजवळजवळ मी 30 वर्षे पुजारी म्हणून काम करतो आहे मंदिरात. ह्या मंदिराचं महत्त्व म्हणजे ह्या मंदिराचं म्हणजे रावणेश्वर मंदिर म्हणजे ॲक्च्युली रावणाचं मंदिर नसून हे मंदिर आहे रामेश्वर. रामेश्वर आणि लक्ष्मीश्वर. हे आज जी मुख्य चौकोनी पिंड आहे ती रामेश्वरांची पिंड आहे. आणि जी बाहेरच्या बाजूला लहान पिंड आहे गोल गोल आकाराची ती लक्ष्मणेश्वर म्हणजे राम आणि लक्ष्मणाची.
ओके. हां.
त्याशिवाय आणि त्या राम लक्ष्मण त्रिजटा हनुमान आणि ही 5 कुंड इथं होती त्या समोरच्या मैदानात, ती आतापर्यंत अजूनसुद्धा आहे समोर ती.
ओके.
आणि हे मंदिर 1946 पूर्वीपासूनचं मंदिर आहे, ते तुम्ही बघू शकता आता इथं समोरच इथं. त्याच्या 1946 पुन्हा 1994पर्यंत कसं आहे आणि 2013चं कसं आहे ते बघा, आणि आता सध्याचं मंदिर कसं आहे.
हां, हे आपलं 1946चं मंदिर, हे 94ला केलं होतं असं, आणि हे 2013 पूर्वी असं होतं. आता आपण वास्तू आपण बघू शकतो की कशा.
आणि ह्या मंदिराचं महत्त्वाचं म्हणजे हे मंदिराचं शिवलिंग जे आहे ते स्वतः भक्तांना इथे ह्या परिसरात अक्षरशः खेचून घ्यायचं आहे आणि सगळ्या मनात भक्तांच्या लोक इच्छा ज्या आहेत त्या पुऱ्या होतात.
ओके.
आणि आमचे भरपूर प्रमाणात लघुरुद्राभिषेक, रुद्राभिषेक मोठ्या प्रमाणात होते आणि लोकांचा येजासुद्धा भरपूर प्रमाणात आहे.
ओके.
आणि आज महत्त्वाचं म्हणजे mahashivratri म्हणजे काय, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सर्वात मोठा आणि महत्त्वाचा दिवस आज. ह्या दिवशी शंकर पार्वतीचा विवाह संपन्न झाला. विवाह संपन्न झाला म्हणजे काय, अक्षरशः ज्यावेळी वधू आणि वर ज्यावेळेला प्रसन्न असतात त्याला कोणती जर व्यक्ती गेली मला अमुक अमुक तू वस्तू दे, ती लगेच देतात. म्हणून आज लग्न आहे मग ज्या भक्तांच्या सगळ्या इच्छा पुऱ्या होतात.
ओके
मग सकाळपासून आमच्या मंदिरात आज लघुरुद्राभिषेक झाला.
ओके,
लघुरुद्राभिषेक झाला. त्यानंतर जवळजवळ 194 लोकांनी लघुरुद्राचा अभिषेक केला. त्याच्यानंतर सकाळी 8:30-9ला आरती झाली. त्याच्यानंतर प्रसाद वाटप सुरू झालं आणि आता दिवसभरात भावगीत भक्तिगीतांचा कार्यक्रम झाला. आणि आता संध्याकाळी 8 ते 10 आपले कोल्हापूरचे प्रसिद्ध बासरीवादक सचिन जगताप. त्याच्यानंतर आज आपल्या इथे महत्त्वाचं म्हणजे भस्मारती, लघुरुद्र रुद्राभिषेक आणि 12ला भस्मारती मोठ्या प्रमाणात असते आणि याचा लाभ घ्यायला भक्त भरपूर येणार आज संध्याकाळी.
ओके, आभार आहे सर, thank you.
हे आता तू पाहतेस की नाही, ती अमरनाथ गुफा ची प्रतिकृती केलेली आहे. तिथून बघितलंस की इथं आपलं हे गणपती बाप्पा आहेत.
बर. इथं शिवलिंग का ठेवले सांग?
मला नाही का माहिती.
आज पूजा मांडलेली असत्या, मग त्यांना अभिषेक करता येत नाही भक्तांना, मग ते अभिषेक घालण्यासाठी तिथे शिवलिंग ठेवलं.
हां, बरं. म्हणजे अभिषेक घालण्यासाठी फक्त बाहेर शिवलिंग ठेवलंय.
हम्म. मला तर असं वाटतंय हा,
आणि हे इथे एक चांगला यांचा उपक्रम चालू आहे. मला वाटतं की त्यांनी
भाविकांना प्रसाद वाटत असत.
हां,
आता आपण आलेलो आहे दुसऱ्या मंदिरमध्ये. उत्तरेश्वर पेठमध्ये उत्तरेश्वर mahadev मंदिर म्हणून आहे.
मंदिराचं महत्त्व हे खूप मोठं आहे. आतमध्ये आपण पाहिलं तर यांच्या कलाकृती म्हणजे काय म्हणतात आपल्याला, कमानीवरती आत दरवाजाला कमान जी असते.
दगडावरती कोरीव काम केलेलं आहे.
हां, आणि शिवलिंग पण आपण बघू शकता की खूप मोठे आहे. मला वाटते 5.5 फुटे आहे.
5 फुटी.
हां, आणि भक्तगण पण कने भरपूर पूजा वगैरे. ही मूर्ती आहे की नाही, ही आपली पार्वती मातेची आहे आणि इकडे आपले गणपती बाप्पा आहेत. या दोन मूर्त्या इथे त्यांनी करून ठेवलेल्या आहेत. आणि दर्शनासाठी बघू शकतोस तू किती गडबड आहे. आणि हे जे वरचं स्ट्रक्चर बघतेस हे पूर्ण दगडी आहे. मला कनी सर म्हटले ते की दगडी पूर्ण बांधकाम आहे ते.
नमस्कार दादा, तुमचं नाव कसं?
कुंदन यशवंत होतारे.
आपल्या मंदिराची माहिती तुम्ही थोडी सांगू शकता का मला?
आपलं मंदिर हे 800 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. चालुक्य काळातील मंदिर, पश्चिम महाराष्ट्रातलं सर्वात मोठं लिंग हे उत्तरेश्वर पेठ mahadev मंदिरमध्ये आहे. आज सालाबादप्रमाणे mahashivratri ची पूजा, सकाळी अभिषेक, आरती, प्रसाद वाटप सगळा विधिपूर्वक केलेलं असते. उद्या जवळपास 3000 लोकांचा महाप्रसाद आपण इथं नेहमीप्रमाणे घालतो.
आणि सर मला विचारायचं होतं की आपल्या मंदिराची स्थापना अंदाजे कधी झाली?
अंदाजे 800 ते 1000 वर्ष.
चालुक्य राजाच्या काळातलं मंदिर आहे.
चालुक्य राजाच्या 500.
ओके. आणि असं मंदिराचं असं विशिष्ट वैशिष्ट्य काय आहे असं?
वैशिष्ट्य म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातले सगळ्यात मोठी पिंड आहे,
ओके, हे आपलं मंदिर आहे, मी बघितलं ते, म्हणजे कुठेही आता तेवढीच आहे.
मंदिर आहे. आणि उत्तरेश्वर म्हणजे उत्तरेकडे तोंड असलेलं, त्या काळात आपलं मूल्यमापन करायचं काही यंत्र नसताना आज जर आपण चेक केलं पिंड आपण म्हणजे कंपास लावून हे लावून तर बरोबर उत्तर दिशेला 0.1 हे इंच इकडे किंवा इकडे नाही पिंड.
ओके ओके
हे उत्तरेला बरोबर पिंड असलेले उत्तरेश्वर mahadev मंदिर म्हणते पिंड.
ओके, ठीक आहे. Thank you sir, आभार आहे.
हे समोर बघा, हे महादेवाचं जे मंदिर आहे हे संपूर्ण कासवावर उभं आहे जवळपास, आणि हे 15 ते 20 फूट खोल आहे मंदिर, खोल आहे.
हां, खाली आतमध्ये.
म्हणजे ही पिंड कने पायऱ्या जना लावून आम्हाला पायऱ्यावर अभिषेक घालायला लागायचं पहिला.
हां, मग ते नंतर हे बांधकाम वाढवलंय काय?
आता जरा ते कालांतरानं वाढत वाढत फरशी हे ते बदलत वरती आलेलं आहे.
हां, ओके. हां हां,
संपूर्ण एकच दगड आहे कासवाचा, पूर्ण पूर्ण एकच काही आहे ते पाषाण त्यावर केलेलं आहे.
ओके,
म्हणजे एका दगडावरती पूर्ण मंदिर
ठीक आहे.
एका पाषाण एक पाषाण.
आहे.
आणि हा असं लिंग जे आहे ते जवळजवळ 45 फूट खाली खोल आहे,
हा.
ओके.
असं उभं दगड देऊन लिंगाला.
हां, तरी हे मंदिर उंचीवरच आहे सोडा तसं.
हा उंच, हे उंचच आहे सगळं, टेकडी होती
हां, ओके.
तिथून पुढे आल्यानंतर ना आपण आलेलो आहे गंगावेशमधील ऋणमुक्तेश्वर मंदिर येथे.
हे मंदिर पण खूप प्राचीन आहे हा. याची पण मंदिराचं महात्म्य एक मोठं आहे, हे आपण आज जाणून घेऊया. दख्खनच्या राजा अशी एक थीम त्यांनी तयार केलेली आहे. इथे जे लावले आहे की शिवलिंग कुठे कुठे आहेत आणि त्याचं काय महत्त्व आहे हे सगळं इथे लावलेलं आहे त्यांनी, म्हणजे या पोस्टरवरती.
हम्म.
आणि आतमध्ये आता आपण पाहूया की त्याचं जे काही डेकोरेशन आहे हे खूप आहे. हे शिवाजी महाराजांची मूर्ती ही मला खूप आवडली आहे तिथे लावलेली.
मस्तच होती, मला पण भरपूर आवडली.
हां, आणि हे डेकोरेशन मला वाटते थीम कुटिया.
ही थीम तर बघ की पूर्ण ज्योतिबावरती जे लागणारे गुलाल, गुळ.
हां, ही जुन्या काळामध्ये जी कुटिया असते तशा पद्धतीची एखादी थीम केलेली आहे.
हम्म.
हे आपल्या दख्खनच्या राजाचं दर्शन होतं सुरुवातीला इथून आपल्याला.
हम्म. हम्म.
आपण आता पुढे जाऊन बघूया.
मंदिरामध्ये दत्त, नारायण, लक्ष्मी आणि शेषनाग यांची पण मूर्ती तुम्ही बघू शकता.
हे डेकोरेशन पण छान वाटतं. शिवलिंग पण
किती छानसं केले हो. असं नजर हटेना झाली बघा.
होय, ज्योतिबांची मूर्ती आहे.
आपल्या दख्खनच्या राजाची थीम आहे ना.
हां, ज्योतिबांचं पण किती मस्त सजवलं बघ.
सेम ज्योतिबावरती गेले का वाटत नाहीये.
आणि शिवलिंग पण छान.
नमस्कार,
आपलं नाव सर?
माझं नाव पृथ्वीराज पाडळकर.
ओके.
मंदिर आणि तालमीचा मी कार्यकर्ता आहे.
हां
बरीच वर्ष या ठिकाणी mahashivratri उत्सव जो आहे तो सुरू आहे.
हां,
तर आपण आज या ठिकाणी उभे आहोत ते ऋणमुक्तेश्वर मंदिर.
जसं करवीर महात्म्य जे आहे, जे अगस्त्य मुनींनी सांगितलेलं आहे, त्याप्रमाणे करवीर महात्म्यामध्ये अनेक शिवमंदिर आहेत. जसं उत्तरेश्वर आहे, रावणेश्वर आहे, फलगुलेश्वर, अनेक शिवमंदिर जे आहेत त्यापैकी हे एक अतिशय महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे ऋणमुक्तेश्वर mahadev. तर आपण समोर पाहतो ते शाहू उद्यान जी बाग आहे सध्या, तर त्या ठिकाणी एक तळं होतं, ते म्हणजे कुंभतीर्थ. त्याला म्हणतात तृणमोचन तीर्थ. तृण म्हणजे कर्ज, कर्जातून मुक्तता करणारा देव म्हणजे ऋणमुक्तेश्वर. तर अशी याची आख्यायिका आहे. जर भागवत महापुराणामध्ये याचं वर्णन आहे आणि करवीर महात्म्यामध्ये याचं वर्णन आहे की वृत्रासूर नावाचा राक्षस होता, तो अतिशय दैत्य जो देवतांना त्रास देत होता. त्याला इंद्र त्याला मारण्यासाठी त्याने आपलं वज्र तयार केलं. वज्र हे इंद्राचं अस्त्र आहे आणि त्या वज्राच्या आघातानं त्याने वृत्रासुराचा वध केलेला. आणि वृत्रासूर हा एक ब्राह्मण कुळातील आहे, जरी असुर असला तरी तो ब्राह्मण कुळातील आहे. आणि या वृत्रासुराच्या ब्रह्महत्येचं पातक जे आहे ते इंद्राला लागलं. मग ह्या ब्रह्महत्येच्या पातकातून मुक्त होण्यासाठी त्यांनी नारद मुनींना विचारलं की ब्रह्महत्या इंद्राच्या मागं लागली एका व्यक्तिरूपामध्ये, ती त्रास देऊ लागली. त्यावेळेला त्यांनी नारद मुनींना विचारलं की या ब्रह्महत्येच्या पातकातून कसं मुक्त होता येईल मला. त्यावेळेला नारद मुनींनी त्याला उपाय सांगितला. त्यांनी त्यांना एक लाल वस्त्र दिलं आणि त्या वस्त्र घेऊन तू करवीर क्षेत्रामध्ये जा, ज्या तीर्थामध्ये हे वस्त्र लाल आहे ते शुभ्र होईल, म्हणजे पांढरं होईल, त्यावेळेला समज की तुझं ब्रह्महत्येचं पातक नष्ट झालं. आणि त्या तीर्थाच्या काठावर जो असणारा mahadev म्हणजे शिव आहे त्यांची तू पूजा कर, त्यावेळेला तू ब्रह्महत्येच्या पातकातून मुक्त होशील. अशा प्रकारे इंद्र जे आहे ते लाल वस्त्र घेऊन या करवीर क्षेत्रामध्ये अनेक तीर्थ होती. आता सध्या ती मुजवलेली आहेत कॉर्पोरेशन, पूर्वी खूप तीर्थ होती करवीरमध्ये. तर त्यातलं एक तीर्थ तृणमोचन तीर्थ. तर ह्या तीर्थामध्ये स्नान केल्यानंतर त्यांचं वस्त्र जे आहे ते शुभ्र झालं, पांढरं. आणि त्यांना समजलं की ह्या ठिकाणी मी ब्रह्महत्येच्या पातकातून मुक्त होईल. त्यांनी ह्या ऋणमुक्तेश्वर महादेवाची पूजा केलेली आहे या ठिकाणी आणि ते ब्रह्महत्येच्या पातकातून, त्या ब्रह्महत्येच्या ऋणातून मुक्त झालेले, म्हणून ह्या महादेवाचं नाव जे आहे ते ऋणमुक्तेश्वर. तर अशा प्रकारे ही आख्यायिका आहे. आणि हे मंदिर जे आहे त्याची स्थापना झालेली 1 ऑगस्ट 1942 साली. तर तालीम मंडळाची स्थापना झालेली आहे.
ओके.
त्याच्या अगोदर जे मंदिर आहे ते अतिशय पुरातन आहे.
ओके.
या ठिकाणी एक ब्राह्मण राहत होते, त्यांच्या अधिकारामध्ये होतं. त्यानंतर मंडळाने हे ताब्यात घेतलेलं आहे आणि ह्या ठिकाणी याचा विस्तार केलेला आहे. ह्या मंदिराचा 2 वेळा जीर्णोद्धार झालेला आहे. शिवलिंगाचा 10-15 वर्षापूर्वी वज्रलेप झालेला आहे पुन्हा. तर अनेकांना प्रसन्न होणारा हा देव आहे ऋणमुक्तेश्वर. अनेक जण जे ऋणानं पिडलेले आहेत, त्रासलेले आहेत, असे अनेक भाविक या ठिकाणी येत आहेत आणि या महादेवाची प्रार्थना करून ते या ऋणातून मुक्त होत आहेत. तर अशी याची आख्यायिका आहे. अतिशय परम पावन पवित्र असे ठिकाण.
खूपच छान माहिती दिली त्याबद्दल.
आभारी आहे सर.
नमः पार्वती पते, हर हर mahadev.
छान.
ही आहे आपली टाउन हॉल बाग. तुम्ही बघू शकताय पूर्ण निसर्गरम्य झाडीमध्ये कुक्कुटेश्वर महादेव मंदिर आहे.
हो, खूप छान असं मंदिर आहे, निसर्गाच्या सानिध्यामध्ये दडलेलं. झाडी बघितलीस तर की नाही पूर्ण चारी साईडनं झाडीनं.
औषधी वनस्पती आहेत ना इथं सगळ्या?
हो होय, टाउन हॉलला मला वाटते, मला पण एवढं आयडिया नाही आहे पूर्ण, पण म्हणतात लोक की औषधी वनस्पतींनी भरलेलं आहे.
हम्म. ओके.
हां, आपण आता मंदिराचा परिसर पाहू शकता की पूर्ण झाडींनी भरलेला आहे. आणि हे आता शिवलिंग बघ, हे शिवलिंग पण छान सजवलेलं आहे त्यांनी, आतमध्ये डेकोरेशन पण छान केलेलं आहे.
हम्म. हो, बघा ना तुम्ही, स्वयंभू मूर्ती आहे.
हां, स्वयंभू मूर्ती महात्म्य.
हम्म.
हे आता बाहेरचं जर डेकोरेशन बघितलं तर हे पण छान केलं.
जुन्या काळात काका, तुमचं नाव कसं?
नमस्कार. माझं चंद्रकांत शंकरराव शिंदे.
हा, आपल्या मंदिराची थोडीफार माहिती तुम्ही आम्हाला देऊ शकता का?
देऊ शकतो की.
सांग.
सांगा की थोडी.
हां, तर हे कुक्कुटेश्वर महादेव मंदिर रवणाल बागेत हे प्राचीन मंदिर आहे आणि स्वयंभू आहे.
हां. ओके. हम्म.
तर ह्याचा इतिहास म्हणजे की नाही, शंकर पार्वती ज्या वेळेला ह्या दिशेवरून ह्या दिशेला निघालते त्यावेळेला वडिंगी गाव जे आहे तिथं स्नानासाठी थांबले ते.
हां. ओके.
त्यावेळेला आत गावात गेले.
हां.
गावात गेल्यानंतर की नाही तिथे एक कोंबडा होता आणि ते कोंबडा हरवल्यानंतर शंकर पार्वती आत गेलेले होते दर्शनाला वगैरे. ते कोंबडा हरवल्यानंतर की नाही ते परत रिटर्न मागे फिरले आणि पुढच्या दिशेने गेल्यानंतर
हां. हां.
ह्या दिशेने कोंबड्याचं मुंडकं टाकल्यानंतर या पिंडीचा उगम झाला,
हां.
म्हणून याला कुक्कुटेश्वर स्वयंभू असं मंदिर म्हटलं जातं.
तरी मंदिराची स्थापना सर कधी झाली असेल तुमचा?
ह्या मंदिराची स्थापना राजाराम महाराजांना साक्षात झाल्यानंतर 1941ला
ओके.
हम्म.
मंदिर व्ही. व्ही. पाटील त्यावेळेला प्रेसिडेंट होते
हां. ओके.
हम्म.
संस्थान काळात, त्यावेळेला ही स्थापना झालेली.
हां.
हे जयंती नदीमधील फलगुणेश्वर मंदिर.
हे जयंती नदीच्या काठाला वसलेलं मंदिर आहे.
हम्म.
हां, आपण आता आत जाऊन पाहूया की कशा पद्धतीने ही सजावट बघ किती छान आहे त्याची.
मस्त केलंय ना सजावट?
हे झाड बघ, या झाडामुळे सावली भरपूर येत असणार आहे इथे.
हो.
हे मंदिर बघ किती छान आहे तिथलं, सजावट बाकी मस्त केले बघ.
हो, छानच केलंय त्यांनी. रांगोळी बघितला तुम्ही?
हो, छान आहे हे मंदिर.
हम्म. आज छान आहे ना मंदिर?
हो,
पूजा पण छान मांडल्या.
मंदिराचं बाहेरून व्ह्यू बघ कसा दिसतोय तो.
आपल्या मंदिराची थोडी मला माहिती सांगू शकाल तुम्ही?
हे मंदिर म्हणजे कसं आमच्या आजोबांच्या पण आधीपासूनचं मंदिर आहे हे. काय फार पूर्वीपासूनचं हे मंदिर आहे.
ओके. ते मला वाटते शिवलिंगची स्थापना आपली तरी अंदाजे किती वर्षापाठीमागे झाली असेल?
हे तरी बघा, हे 1970च्या सुद्धा असू दे ना.
हात सोडा. ते अंदाजे स्थापना कधी झाली असेल?
ही स्थापना बघा तरी 1960च्या पण पूर्वीची आहे.
ओके. आणि हे मंदिराचा जीर्णोद्धार तरी कधी झाला अंदाजे?
म्हणजे 1983 साली या मंदिराचा जीर्णोद्धार झाला.
ओके. आणि आपल्या मंदिराचं थोडंसं वैशिष्ट्य काय आहे ते आपण सांगू शकाल मला?
वैशिष्ट्य म्हणजे आता काय,
म्हणजे हा mahadev आहे ना, हा नवसाला पावणारा mahadev आहे.
नवसाला पावणार आहे.
ओके.
इथे येणारे जे नवस बोलतात तो पूर्ण होतो. इथं नवस आलेला बोललेला आहे तो.
हां.
त्यामुळे इथं भरपूर प्रमाणात श्रावण महिन्यात असेल, mahashivratri ला असेल, भरपूर लोकांची गर्दी असते इथे.
स्टार्ट.
नमस्कार काका, आपले नाव कसं सांगता येईल?
नमस्कार, राजेश कुंभार.
आपल्या मंदिराची थोडीफार माहिती आम्हाला सांगा.
आपले फलगुलेश्वर mahadev मंदिर शाहूपुरी Kolhapur हे मंदिर फार प्राचीन आहे. आपल्या पाठीमागील पिढ्यानपिढ्या ह्याचा म्हणजे पूजा अर्चा करत आलेले आहे. आणि ह्या मंदिर, आपल्या मंदिराचं जे महात्म्य म्हणजे आपलं मंदिर दरवर्षी आपल्या ओढ्यामध्ये पूर येतो, एवढा पूर तर मंदिरला साधा धक्का पण लागलेला नाही आहे.
लागत नाही.
तसं
ओके.
जीर्णोद्धार आपण कधी केला ते सांगा.
आहे तसं
आपल्या मंदिराचा जीर्णोद्धार कधी केला?
आपला मंदिराचा जीर्णोद्धार 2015 साली केला.
ओके. मग त्या दिवशी म्हणून.
ते सहा मंदिरापैकी पण सांगा.
आणि आपल्या ह्या जयंती नदीमध्ये, जयंती नदीच्या काठाला 6 मंदिर आहेत.
ओके.
त्या 6 मंदिरापैकी एक फलगुलेश्वर mahadev मंदिराचं महत्व आहे.
ओके. आणि एक सर विचारत होतो की आपल्या मंदिराचं एखादं वैशिष्ट्य काय सांगता येईल आपल्याला, की मूर्ती स्थापन करण्याचं उद्दिष्ट कसं होतं?
कसं आहे, फार प्राचीन असल्यामुळे हे मंदिर म्हणजे स्थापन किती साली केली काही आपण
हां.
सांगू शकत नाही.
ओके ओके ओके.
सांगू शकत नाही.
म्हणजे त्या माहिती आहे आपण कोल्हापुरात पिढ्यानपिढ्या होत गेल्या त्याला.
पिढ्यानपिढ्या होऊन गेल्या यामध्ये, पिढ्यानपिढ्या होऊन गेल्या
पिढ्यानपिढ्या.
ओके सर, ठीक आहे.
यामध्ये.
आभार आहे काका.
ओके सर, आभार आहे.
हे कपिल तीर्थमधील कपिलेश्वर मंदिर आहे बघा.
हे मंदिर पण खूप छान आहे आतून.
श्री क्षेत्र आपलं करवीर क्षेत्र आहे ना, त्याचं ग्रामदैवत म्हणून मानलं जातं हे मंदिरला.
हां. ओके.
आपण चला आतमध्ये पाहूया की कशा पद्धतीने सजावट केलेली आहे.
किंवा
म्हणजे आपल्या माध्यमातून लोकांना ही पालखी आहे मला वाटते.
हो, पालखी निघायची असते ना mahashivratri ला सकाळ सकाळी.
ओके, सकाळी किंवा संध्याकाळी, मला वाटते सकाळीच जास्त असतात ना पालख्या.
हो, पालखी सकाळीच असते.
हां, हे मारुती रायांचं मंदिर छोटंसं केलं त्यांनी.
हम्म.
आतमध्ये सजावट पण छान केलेली आहे.
पण ही खूप जुनी मंदिरं आहेत ना हो?
हां, आपली पारंपरिक मंदिरं, नंदी बैल आपले.
आपण पहिल्यांदाच पाहतोय.
हां, नाही कधी गेलेलं ना, म्हणजे असं कधी योग आला नाही जायला. हे काय आहे?
तिथून किती वेळा गेलो पण आपल्याला माहिती नव्हतं.
हे काय आहे मला पण माहिती नाही इतकं. हे पण मंदिर कोणाचं मंदिर.
हम्म. हे शिव पार्वतीच हे मूर्ती. शिव पार्वतीची मूर्ती आहे.
हां, आता आपण हे बघ, शिवलिंग पण इथं छान आहे. इथं पूजा चालू आहे त्यांची आत्ता, त्यामुळे काही इतकं मिळालं नाही मला रेकॉर्डिंग करायला.
हो. ओके.
कशी अशा प्रकारे पूजा करतात इथं, ती चालू आहे.
हम्म. पूजा पण चालू आहे, परत भक्तजन येऊन दर्शन पण घेऊन चाललेत.
हां, हे आता सजावट सजावट करताना एक थोडंसं हे बघ किती मस्त सजावट करतायत ते.
हो, बघा ना.
हां,
हे लावलेत ना चंदन.
चंदन लावतात. आणि पूर्ण त्याला मला वाटते की नाही ते हे वगैरे काय म्हणतात ग त्याला, त्या फुलं वगैरे नंतर नंतर इथेच ठेवणार.
हम्म. नंतर ना पूर्ण पूजा करणार हो.
हां, ही आता पूर्ण व्ह्यू आपण एकदा दाखवतो मी तुम्हाला आणि मग पॉज करतो.
हम्म. ओके.
ओके.